अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना कराय करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणेश गणेश मोरया. आजपासून गणेश चतुर्थी सुरू झालेली आहे आणि ह्या गणेश चतुर्थीची स्थापना, गणपतीची स्थापना बरेच लोक करत असतात. ज्यांच्या घरामध्ये पद्धत रीतिरिवाज आहे त्यांच्या घरामध्ये गणपतीची स्थापना केली जाते, आरास केली जाते, गवर बसवली जाते. गंगा गवरची स्थापना कोणी मूर्ती कोणी तांब्यातल्या ग-, गंगा गवर बसवत असतात. ज्यांच्या त्यांच्या पद्धतीनुसार, देशानुसार, गावानुसार हे असतं. तर ज्यांच्या घरामध्ये गणपती बसवलेला आहे त्यांना एक मी कळकळीची विनंती करते, तुम्हाला पटलं तर तुम्ही मान्य करा, नसेल तर माझी काही कोणावरती सक्ती नाही. जर तुम्ही घरामध्ये गणपती बसवत असाल तर तो प्लॅस्टर ऑफ पॅरिसचा न बसवता मातीचा किंवा शाडूचा बसवा, जेणेकरून हा गणपती विसर्जन केल्यानंतर तो विरघळला पाहिजे आणि ते पाणी आपण झाडांना घालून घालून झाडांचे सुद्धा संगोपन केले जाईल. आणि प्लॅस्टर ऑफ पॅरिसचा जर तुम्ही गणपती घेतला तर बघा, तुम्ही जिथे नदीमध्ये, पाण्याच्या टाकीमध्ये किंवा जिथं तुम्ही विसर्जन करत असता तिथे जर तुम्ही तो गणपती विसर्जन केला तर इतके गणपती ते उलटे सुलटे पडलेले असतात. कुणाचं मग एखाद्या गणपतीचं मुंडकं खाली, पा ते स्थापना केलेली जी बाजू असते ती वर, अशी अवस्था झालेली असते. मग आपण एवढे दिवस गणपतीची आरास करतो, नैवेद्य दाखवतो, आरती करतो, त्यांची सेवा करतो आणि ज्या दिवशी विसर्जन करतो त्या दिवशी त्यांची हेळसांड होते. तर ती हेळसांड होऊ नये म्हणून तुम्ही मातीची किंवा शाडूची मूर्ती घ्या आणि मूर्ती शक्यतो छोटी घ्या. भाव महत्त्वाचे आहेत, श्रद्धा महत्त्वाची आहे. तुम्ही जगाला दाखवण्यासाठी मूर्ती बसवत असाल तर ते चुकीचं आहे. तुम्ही तुमच्या स्वतःच्या भाव, तुमच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी चांगली, आकर्षक आणि मनापासूनची मूर्ती बसवा. तर बघा, आज मी एक उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्ही आजपासून अनंत चतुर्थीपर्यंत कधीही करू शकता आणि दिवसभरात केव्हाही, सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी करा, कधीही करा. पण हा उपाय जो आहे हा उपाय तुम्ही मनातील कोणत्याही इच्छा पूर्ण करण्यासाठी, कितीही कठीण इच्छा असू दे, बघा मुलांच्या शिक्षणात, नोकरी विषय असेल, लग्नाविषयी असेल, संतानविषयी असेल, व्यवसाय वाढीसाठी असेल, तुमच्या प्रमोशनसाठी असेल, घरातल्या कटकटी, भांडण किंवा घरामध्ये पैशाच्या आर्थिक अडचणी असतील, ज्या काय तुमच्या मनातील कठीण कोणत्याही इच्छा असू द्या, त्या मनोकामना पूर्तीसाठी सिद्धी गणेश उपाय करायचा आहे. हा सिद्धी गणेश उपाय म्हणजे काय, तर आपण बघा गणपतीला रिद्धी सिद्धी दोन पत्नी होत्या, तर सिद्धी प्राप्त करण्यासाठी आपल्याला गणपतीची सेवा करायची आहे. ही गणपतीची सेवा जी आहे ती तुम्ही काय करायचं बघा, असा एक कलाव्याचा धागा घेऊन यायचा. हा कलाव्याचा धागा तुमच्या हातामध्ये बसेल इतका असावा. आणि काय करायचं बघा, ह्याला सात गाठी मारायच्या आहेत. ह्या गाठी मारत असताना अशा सात गाठी बांधायच्या. बघा आता ही पहिली गाठ मारली आहे, त्याच्यानंतर दुसरी गाठ, अशा सात गाठी मारायच्या. अशा सात गाठी संपूर्ण दोऱ्याला केवढ्याही अंतरावर तुम्ही मारा, जवळ मारा लांब मारा चालेल, पण सात गाठी मारायच्या. आणि पहिली गाठ ज्यावेळेला बांधत असतो त्यावेळेला एक मंत्र म्हणायचा आहे. कोणता मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, कमेंट बॉक्समध्ये देणार आहे, आत्ताही सांगते. ओम गण गणपते सर्व कार्य सिद्धी कुरु कुरु स्वाहा. मंत्र अजून एकदा ऐका, ओम गण गणपते सर्व कार्य सिद्धी कुरु कुरु स्वाहा. हा मंत्र पहिली गाठ मारत असताना म्हणायचा आणि सात गाठी मारायच्या. आणि त्यानंतर हा मंत्र, हा जो धागा आहे हा गणेश म्हणजे तुमच्या घरामध्ये गणपती स्थापना केली असेल तर तिथे ठेवा, नसेल तर तुमच्या देवघरामध्ये जे गणपतीची मूर्ती आहे त्याच्या समोर चरणाजवळ ठेवायची आणि गणपतींना प्रार्थना करायची. तुमची कोणती इच्छा तुम्ही गाठ मारताना बोललाय ती इच्छा तुम्ही गणपतींना सांगायची. असं असं माझं प्रमोशन होऊ दे किंवा मला पगार वाढवू दे, मुलांचं लग्नासाठी असेल तर माझ्या मुलाचं लग्न होऊ दे, मुलाचं शिक्षणात अडथळे येत असतील तर माझ्या मुलांच्या शिक्षणातले अडथळे दूर होऊ दे, असं म्हणायचं. आणि तो धागा जो आहे तो रात्रभर त्या गणपतीच्या चरणाजवळ ठेवायचा, कारण तो सिद्ध होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी सुचिरभूत व्हायचं तुम्ही. आणि ज्यांच्यासाठी, तुमच्या स्वतःसाठी केला तर आंघोळ करून हा धागा हातामध्ये बांधायचा, मुलांसाठी, पतीसाठी, कोणासाठी ज्यांच्यासाठी केलाय त्यांच्या आणि त्यांना सुशीरभूत व्हायला सांगायचं, आंघोळ करायला लावायचं, तुम्ही आंघोळ करायचं आणि हा धागा त्यांच्या हातामध्ये बांधायचा. तुम्ही स्वतः बांधला तरी चालेल किंवा त्यांनी स्वतः उपाय करून स्वतः बांधला, मुलांनी उपाय केला स्वतः बांधला तरी चालेल. मुलं करत नसतील, ऐकत नसतील तर तुम्ही उपाय करून हा धागा तुम्ही मुलांच्या हातामध्ये बांधू शकता. त्यानंतर बघा दिवस उद्यापासून म्हणजे सॉरी आजपासून एक अकरा दिवस किंवा एकवीस दिवस, एक्कावन्न दिवस, एकशे आठ दिवस गणपती अथर्वशीर्ष दररोज एकवीस वेळा पठण करा. त्यामुळं सुद्धा तुमच्या मनातील इच्छा नक्की पूर्ण होतील. आणि उपाय करत असताना श्रद्धेनं, विश्वासानं आणि अगदी मनातील भाव स्वच्छ ठेवून करा. उपाय करायचे म्हणून करू नका. उपाय केल्यानंतर नेहमी पॉझिटिव्ह राहा.
मला म्हणजे तुम्ही जी इच्छा बोलाय ते माझं झालेलं आहे असं बोलून तुम्ही राहा. नक्की गणपती बाप्पा तुम्हाला आशीर्वाद देतील. आणि गणपती बाप्पा जे आहेत ते दुःख निवारण करणारे आणि सुख देणारे. बघा, सुख करता दुःख हरता हे म्हटलेलं आहे आणि बुद्धीचा दैवत आहे, त्यामुळे उपाय नक्की करा. कारण हे आजपासून अनंत चतुर्थीपर्यंत गणपती बाप्पा जे आहेत, गणेश जे आहेत ते पृथ्वी तलावरती सगळ्यांना भरभरून आशीर्वाद देण्यासाठीच आलेले असतात. त्यामुळे नक्की उपाय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. तुम्हा सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या मनातील कोणतीही कठीण इच्छा असू दे ती लवकर गणपती बाप्पा पूर्ण केलेत असं मी म्हणते, कारण मी पॉझिटिव्ह नेहमी बोलते. तुम्हीही पॉझिटिव्ह राहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझ्या व्हिडिओला ज सबस्क्राईब करत असताना कमेंटमध्ये सुद्धा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला सांगत जा. श्री स्वामी समर्थ.